नमस्कार मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण महिला व बाल विकास, I C D S, अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी महत्त्वाचा असा घटक योजना व कायदे यावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण या सेशनमध्ये घेत आहोत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात यावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, महिला दशकाचे निमित्त साधून एकोणीसशे ऐंशीमध्ये दुसऱ्या जागतिक महिला परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचं उत्तर आहे डेन्मार्कमध्ये कोपनहेगन या ठिकाणी या परिषदेचे आयोजन करण्यात आले. प्रश्न दुसरा, संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये कोणत्या शहरात तिसरी जागतिक महिला परिषद आयोजित केली होती? तर याचं उत्तर आहे नैरोबी, केनिया या शहरामध्ये तिसरी जागतिक महिला परिषद आयोजित केली होती. कधी? एकोणीसशे पंच्याऐंशीला. कोणी? संयुक्त राष्ट्रांनी. लक्षात असू द्या. प्रश्न तिसरा, संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने सन दोन हजारमध्ये महिला विषयक विशेष अधिवेशन भरवले होते. या अधिवेशनात जगातील डॅडॅश राष्ट्रांच्या महिला प्रतिनिधींनी भाग घेतला होता. म्हणजे संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने इसवी सन दोन हजारमध्ये महिलाविषयक अधिवेशन भरवले होते. या अधिवेशनामध्ये जगातील किती म्हणजे राष्ट्रांच्या महिलांनी, महिला प्रतिनिधींनी भाग घेतला होता असा प्रश्न आहे. तर उत्तर काय पहा, जगातील एकशे ऐंशी एकशे ऐंशी राष्ट्राच्या महिलांनी, महिला प्रतिनिधींनी भाग घेतला होता. प्रश्न चौथा, हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आल्या? म्हणजे हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आल्या आहेत? तर उत्तर आहे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. प्रश्न पाचवा पहा, ब्रिटिश राजवटीत संमत करण्यात आलेल्या आणि सारडा ॲक्ट, यालाच सारदा शारदा कायदा असे सुद्धा म्हणतात, म्हणून प्रसिद्ध असलेल्या कायद्यानुसार डॅडॅश वर्षाखालील मुलींच्या विवाहास बंदी घालण्यात आली होती. तर किती वर्षाखालील?
ब्रिटिश राजवटीत म्हणले, ब्रिटिश राजवटीमध्ये जे कायदा संमत करण्यात आला आणि सारडा ॲक्ट म्हणजे शारदा कायदा म्हणून जो प्रसिद्ध आहे त्याच्यामध्ये किती वर्षाखालील मुलींच्या विवाहास बंदी घालण्यात आली होती? तर बारा वर्षाखालील विवाहास, बारा तेव्हा बारा वर्षाच्या बारा वर्षापेक्षा लहान असलेल्या मुलींचे पण विवाह होत होते. तर तेव्हा सांगितले की बारा वर्षाच्या बारा वर्षापेक्षा जे लहान मुली आहेत त्यांचा विवाह करण्यात येऊ नये म्हणून त्याच्यावर बंदी घालण्यात आली होती. प्रश्न सहावा, सारडा ॲक्ट म्हणून प्रसिद्ध असलेला बालविवाह प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? बघा आता हे सारडा ॲक्ट म्हणजेच कोणता? शारदा कायदा. हा कायदा कधी संमत करण्यात आला होता? तर एकोणीसशे एकोणतीसमध्ये हा कायदा संमत करण्यात आला होता. त्या काळामध्ये खूप लहान असतानाच मुलींचे विवाह होत होते, एकदम आठव्या नवव्या सातव्या पाचव्या वर्षामध्येच ते, म्हणून हा कायदा करण्यात आला होता. प्रश्न सातवा, सन एकोणीसशे एकोणतीसचा बालविवाह प्रतिबंधक कायद्यात सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये केलेल्या दुरुस्तीनुसार विवाहासाठी मुलाचे व मुलीचे वय अनुक्रमे किती वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे? म्हणजे सन एकोणीसशे एकोणतीसचा विवाह प्रतिबंधक कायदा त्याचा सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दुरुस्ती करण्यात आली, तर त्या दुरुस्तीनुसार मुलाचे विवाहाचे वय किती आणि मुलीचे विवाहाचे वय किती असे करणे बंधनकारक आले करण्यात आले. तर मुलाचे वय एकूण मुलाचे वय एकवीस वर्षे आणि मुलीचे वय अठरा वर्षे, इथं चुकून अठ्ठावीस झाले, इथं अठरा वर्षे आहे. तर मुली मुलाचे वय एकवीस वर्षे आणि मुला मुलीचे वय अठरा वर्षे, आताही तोच कायदा आहे, लक्षात असू द्या. प्रश्न आठवा, गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्र गर्भनिवड प्रतिबंधक अधिनियम डॅश डॅश. म्हणजे गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र म्हणजे आता एखादी महिला गर्भवती राहिली तर त्याच्या त्या तिच्या गर्भामध्ये कोणता अर्भक आहे, म्हणजे स्त्री जातीचा आहे की पुरुष जातीचा आहे, हे निदान तंत्र ह्याचा प्रतिबंधक कायदा म्हणजे अधिनियम कधी पास करण्यात आला? तर तो एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पास करण्यात आला. तेव्हापासून प्रति म्हणजे गर्भाची चाचणी करण्याचा प्रतिबंध कायदा चा अधिनियम पास करण्यात आला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. प्रश्न नववा, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदामधून स्त्री पुरुष समानतेचे तत्व उद्धृत केले गेले आहे? बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदामधून स्त्री पुरुष समानतेचे तत्व उद्धृत केले गेले आहे? तर अनुच्छेद पंधरा व सोळा या अनुच्छेदामध्ये स्त्री पुरुष समानतेचे तत्व उद्धृत केलेले गेले आहे. समजत आहे कसा आहे ते प्रश्न? तर विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? सेशन जर आवडत असेल तर तुम्ही सेशनला पटकन लाईक करा, लाईक करायला कंजूशी करू नका. आप चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न दहावा, स्त्री पुरुषांना समान कामासाठी समान वेतन देण्याचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात उद्धृत करण्यात आले आहे? म्हणजे स्त्री पुरुष समान यांना समान कामासाठी समान वेतन देण्याचे मार्गदर्शक तत्व. आता हे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात उद्धृत केलेले आहे, म्हणजे कोणत्या कलमात सांगितलेले आहे? तर कलम एकोणचाळीसमध्ये सांगितलेलं आहे. स्त्री पुरुष जर समान काम करत असतील तर त्यांना समान वेतन देण्यात यावं असं मार्गदर्शक तत्वामध्ये सांगितलेलं आहे. ते कोणत्या तर कोणत्या कलमात सांगितलेलं आहे? कलम एकोणचाळीस कलममध्ये सांगितलेलं आहे. प्रश्न अकरावा, स्त्रियांना प्रसूतीच्या काळात सहाय्य व्हावे यासाठी राज्य प्रयत्नशील राहील चे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कितव्या कलमात नमूद करण्यात आले आहे? म्हणजे स्त्रियांना प्रसूतीच्या काळामध्ये सहाय्य व्हावे म्हणजे त्यांना काहीतरी मदत व्हावी यासाठी राज्य प्रयत्नशील राहील हे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कितव्या कलमात नमूद करण्यात आलेलं आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे कलम बेचाळीस. कलम बेचाळीसमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. प्रश्न बारावा पहा, सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? त्र्याहत्तरव्या घरा घटना दुरुस्ती अन्वये पंचायत राज संस्थांमध्ये महिलांसाठी किती जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत? तर पंचायत राजमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. किती? एक तृतीयांश जागा. कधी? सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. ही घटना दुरुस्ती कोणती आहे? तर त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे. कुठली आहे? त्र्याहत्तरावी. लक्षात असू द्या, हे प्रश्न येऊ शकतो. म्हणजे हे सगळे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत, पी वाय क्यू आहेत, बऱ्याच आतापर्यंतच्या बऱ्याच परीक्षा परीक्षेला हे प्रश्न येऊन गेलेले आहेत. तर आत्ताही येण्याचे खूप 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 चान्सेस आहेत. तर तुम्ही हे नोट करून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न तेरावा, सन एकोणीसशे त्र्याण्णवमधील चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अन्वये नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्त्रियांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवल्या आहेत. या घटना दुरुस्ती अन्वये खालीलपैकी कोणता भाग भारतीय राज्यघटनेत नव्याने समाविष्ट करण्यात आला आहे? बघा, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये जी चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्त्रियांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवल्या होत्या. या घटना दुरुस्ती अन्वये कोणता म्हणजे कोणता भाग भारतीय राज्यघटनेत नव्याने समाविष्ट करण्यात आला आहे असा प्रश्न आहे. तर भाग नऊ ए हा भाग समाविष्ट करण्यात आला आहे. कोणता भाग? नऊ ए, नव्या भागामधलं ए हे समाविष्ट नव्याने करण्यात आलेलं आहे. प्रश्न चौदावा, पूर्वी इंदिरा गांधी महिला योजना या नावाने ओळखली जाणारी महिला विकासाची आणि महिला सबलीकरणाची योजना आता या नावाने म्हणजे डॅडॅश या नावाने ओळखली जात आहे. तर कोणत्या नावाने ओळखली जात आहे? पूर्वी ती इंदिरा गांधी इंदिरा गांधी महिला योजना या नावाने ओळखली जात होती. तर आता कोणत्या नावाने ओळखली जात आहे? तर आता स्वयंसिद्धा योजना नावाने ओळखली जात आहे. कोणती? स्वयंसिद्धा योजना. कोणत्या नावाने? स्वयंसिद्धा योजना या नावाने ओळखली जात आहे. प्रश्न पंधरावा, पूर्वी राजीव गांधी मुलां मुलींचे सक्षमीकरण योजना या नावाने राबविली जाणारी योजना आता डॅडॅश या नावाने ओळखली जात आहे. पूर्वी राजीव गांधी मुलींचे सक्षमीकरण असे योजनेचं नाव होतं, तर आता ती कोणत्या नावाने ओळखली जात आहे? तर सबला योजना या नावाने ओळखलं जात आहे. बघा, सबला योजना या नावाने ओळखली जात आहे. प्रश्न असा पण येऊ शकतो, सबला योजना कोणती, म्हणजे तिला पूर्वीच्या कोणत्या नावाने ओळखले जात असे, तर ते असा प्रश्न जर आला तर राजीव गांधी मुलींचे सक्षमीकरण योजना असं म्हणायचं. समजतंय? प्रश्न सोळावा, ग्रामीण महिलांच्या विकासासाठी व सबलीकरणाची योजना कोणती आहे? ग्रामीण महिलांच्या विकासासाठी व सबलीकरणाची योजना कोणती आहे? तर ही योजना आहे स्वशक्ती योजना. ग्रामीण महिलांचा विकास होण्यासाठी ही योजना काढलेली आहे, त्याचं नाव आहे स्वशक्ती योजना आहे. प्रश्न सतरावा, मुलींचा समाजातील दर्जा उंचावणे आणि मुलींच्या बाबत कुटुंब आणि समाज यांच्या दृष्टिकोनात विधायक परिवर्तन घडवून आणणे ही उद्दिष्टे समोर ठेवून दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून राज्यात सुरू करण्यात आलेली योजना कोणती? म्हणजे मुलींचा समाजातील दर्जा उंचावणे आणि मुलींच्या बाबत कुटुंब आणि समाज यांच्या दृष्टिकोनात विधायक परिवर्तन घडवून आणणे ही उद्दिष्टे समोर ठेवून दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून एक राज्यात योजना सुरू करण्यात आली होती. ती योजना कोणती होती? तर ती आहे बालिका समृद्धी योजना. कोणती योजना? बालिका समृद्धी योजना हे योजनेचे योजनेचे नाव आहे. प्रश्न अठरावा, कोणत्या वर्षी केंद्र सरकारने महिला सबलीकरणाचे राष्ट्रीय धोरण जाहीर केले? बघा, कोणत्या वर्षी केंद्र सरकारने, कोणत्या सरकारने? केंद्र सरकारने. इथं राज्य सरकार सुद्धा येऊ शकतंय, पण त्याचं उत्तर वेगळं असू शकते. आता इथं केंद्र सरकार म्हणलंय, केंद्र सरकारने महिला सबलीकरणाचे राष्ट्रीय धोरण जाहीर केले तर दोन हजार एक या वर्षी राष्ट्रीय धोरण जाहीर केले. कोणी? केंद्र सरकारने. प्रश्न एकोणीसावा, कोणत्या वर्षी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली? बघा, कोणत्या वर्षी राष्ट्रीय महिला आयोगाची, लक्षात असू द्या, राष्ट्रीय आणि राज्य महिला आयोग हे दोन्ही वेगवेगळे आहेत. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी सुरू करण्यात स्थाप स्थापना करण्यात आली? तर एकोणीसशे ब्याण्णवला. कधी? एकोणीसशे ब्याण्णवला राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली.
प्रश्न विसावा, महिला सबलीकरणाच्या व विकासाच्या कार्याला चालना देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने राज्य महिला आयोगाची स्थापना केव्हा केली? बघा, महिला सबलीकरणाच्या व विकासाच्या कार्याला चालना देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने राज्य, बघा इथं राज्य महिला आयोगाची स्थापना कधी केली म्हणे, केन राज्य महिला आयोगाची कधी स्थापना केली तर जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला केली. कधी केली? एकोणीसशे त्र्याण्णवच्या जानेवारीमध्ये राज्य महिला आयोगाची स्थापना केली. आणि आणि वरच्या प्रश्नामध्ये काय विचारलं होतं? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी केली होती तर एकोणीसशे ब्याण्णवला केली होती. आलं लक्षात? समजत आहेत प्रश्न कसे आहेत ते? तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल, प्रश्न आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, सेशनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मै मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न एकविसावा, राज्यस्तरावर महिला आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरण्याचा मान कोणी मिळवला? बघा, राज्यस्तरावर महिला आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरण्याचा मान कोणी मिळवला तर उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्याने महिला आयोग स्थापन करण्याचा मान मिळवला. प्रश्न बावीसावा, महाराष्ट्र सरकारने राज्याचे पहिले महिला विधेयक धोरण केव्हा जाहीर केले? बघा, राज्याचे पहिले महिला विधेयक धोरण केव्हा जाहीर केले तर जून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महाराष्ट्र सरकारने राज्याचे पहिले महिला विधेयक धोरण जाहीर केले. प्रश्न तेविसावा, एखाद्या कुटुंबातील कर्ता पुरुष अपघातात मृत्यू पावल्यास त्याच्या विधवा पत्नीस व मुलांना सहाय्य करण्याच्या दृष्टीने राज्यात सुरू करण्यात आलेली योजना कोणती? म्हणजे कोणती योजना आहे ती? आता एखाद्या कुटुंबातील कर्ता पुरुष अपघातामध्ये गेला आणि त्याच्या विधवा पत्नी आहे आणि त्यांचे मुलं आहे, त्यांना सहाय्य करण्याच्या दृष्टीने राज्यामध्ये एक योजना आणली. त्या योजनेचं नाव काय आहे? तर त्या योजनेचं नाव आहे जिजामाता महिला आधार योजना. काय आहे त्या योजनेचं योजनेचं नाव? जिजामाता महिला आधार योजना हे योजनेचं नाव आहे. बघा, नेक्स्ट प्रश्न, जिजामाता महिला आधार योजना अंतर्गत अल्प उत्पन्न गटातील म्हणजेच केशरी व पिवळ्या, कोणतं कार्ड आहे? केशरी व पिवळ्या रंगाची शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड धारण करणाऱ्या कुटुंबातील एकवीस ते सत्तर वर्ष वयोगटातील कुटुंब प्रमुख यांचे निधन झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा अपत्यास किती रक्कम एक रक्कम सहाय्य म्हणून विमा कंपनी दिली जाते. आता तर विमा कंपनीकडून एक रक्कम मिळते अर्थसहाय्य म्हणून, तर ती किती मिळते? तर पंचवीस हजार मिळते. किती मिळते? पंचवीस हजार. बघा, समजत आहे कसं आहे ते? त्याच्यासाठी काय असावं लागतं? तुमच्याकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असावं लागतं. त्याची अटच आहे, पिवळ्या किंवा केशरी रंगाची ज्यांच्याकडं शिधापत्रिका आहे त्यांच्याच कुटुंबातील व्यक्तींना हे पंचवीस हजार रुपये मिळतात. प्रश्न पंचवीसावा, दारिद्र्य रेषेखालील स्त्रियांचा आर्थिक विकास घडवून त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणणे हा ग्रामीण महिला व बालकांच्या विकास कार्यक्रमाचा उद्देश आहे. या कार्यक्रमावरील खर्च केंद्र व राज्य शासन कोणत्या प्रमाणात करतात? बघा, दारिद्र्य रेषेखालील स्त्रियांचा आर्थिक विकास घडवून आणायचा आहे, त्यांच्या जीवनमानामध्ये सुधारणा घडवून आणायची आहे, हा ग्रामीण महिला व बालकांच्या विकासाचा कार्यक्रमाचा उद्देश आहे. या कार्यक्रमावरचा खर्च केंद्र व राज्य शासन कोणत्या प्रमाणात करतात? तर पन्नास पन्नास टक्के करतात. केंद्र शासन पन्नास टक्के करतात आणि राज्य शासन पन्नास टक्के करतात. समजत आहेत प्रश्न कसे आहेत ते? सेशनला पटकन लाईक करा. प्रश्न सव्वीसावा, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जीवनात एकाकी पडावे लागलेल्या महिलांना मदत करण्याचे उद्देशाने राज्य सरकार माहेर ही योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत संबंधित महिलेस दरमहा किती रुपये अर्थसहाय्य देते? म्हणजे आता काय अनंत कारणं असतात महिलांना एकट्या पडलेल्या ज्या महिला असतात, एकाकी पडलेल्या, म्हणजे पती समजा एक्सपायर झाला असेल, घटस्फोटित असेल, अजून कुठलं काही झालं असेल, तर त्या एक ज्या एकट्या महिला पडतात, एकाकी महिला पडतात, त्यांच्यासाठी राज्य शासनाने माहेर योजना राबवली आहे. आणि त्या रा माहेर योजनेअंतर्गत महिलेस दरमहा किती रुपये अर्थसहाय्य दिले जाते असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे पाचशे रुपये. किती रुपये? पाचशे रुपये अर् दर महिन्याला पाचशे रुपये त्यांना मिळतात. प्रश्न सत्ताविसावा, सन एकोणीसशे पन्नासमध्ये हुंडा प्रथा रोखण्यासाठी कायदा करणारे डॅडॅश हे राज्य अशा प्रकारचा कायदा करणारे देशातील पहिले राज्य होय. तर हुंडा प्रथा रोखण्यासाठी कायदा करणारं पहिलं राज्य कोणतं? तर ते आहे बिहार. बिहार या राज्यामध्ये एकोणीसशे पन्नासमध्ये, कधी एकोणीसशे पन्नासमध्ये हुंडा प्रथा रोखण्याचा एक कायदा झाला. तो कुठे झाला? बिहारमध्ये झाला. प्रश्न अठ्ठावीसावा, गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे देशातील पहिले राज्य कोणते? म्हणजे गर्भलिंग निदान करण्याचा प्रतिबंध कायदा तयार केला संमत करणारा देशातील पहिलं राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे आहे. देशातलं पहिलं राज्य कोणतं? महाराष्ट्र या राज्याने गर्भलिंग निदान करू नये म्हणून त्याच्यासाठी कायदा केला, तर हे महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे.
प्रश्न एकोणतीसावा, आंतरराष्ट्रीय महिला वर्गा महिला वर्षाची शताब्दी कोणत्या वर्षी साजरी करण्यात आली? म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला वर्षाची शताब्दी कोणत्या वर्षी साजरी करण्यात आली? तर उत्तर आहे दोन हजार अकरामध्ये साजरी करण्यात आली. प्रश्न तिसावा, मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये वारांगणासाठी कार्य करणारी सन्मित्र संस्था स्थापन करण्याचे श्रेय कोणास द्याल? म्हणजे मुंबई मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये वारांगणासाठी, वारांगणा स्त्रिया ज्या असतात त्यांच्यासाठी कार्य करणारी एक सन्मित्र संस्था स्थापन केली, ती ते स्थापन करण्यासाठी तुम्ही कुणाला श्रेय द्याल असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे प्रभा देसाई यांना. कुणाला? प्रभा देसाई यांना श्रेय द्याल, म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. प्रश्न एकतीसावा, कोणत्या प्रदेशात स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणात होत असल्याचे संशोधनातून सिद्ध झाले आहे? तर कोणत्या प्रदेशात म्हणजे कोणत्या भागामध्ये, कोणत्या भागातले लोक, म्हणजे कोणत्या प्रदेशात म्हणले त्यांनी, म्हणजे तर इथं काय आहे सधन भाग, म्हणजे ज्यांच्याकडं पैसा आहे, सधन आहे, ज्यांची आर्थिक सुबत्ता चांगली आहे तेच लोक काय करतात, स्त्री भ्रूण स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणात करतात असे संशोधनातून सिद्ध झालेले आहे. उत्तर आहे सधन भागातील. प्रश्न बत्तीसावा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर हे प्रश्न येऊ शकतो बघा, हे पाठच करून ठेवा. राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या महिला सद अध्यक्षा कोण होत्या? तर जयंती पटनाईक ह्या होत्या. कोण होत्या? जयंती पटनाईक. आता राज्य महिला राज्य महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर उत्तर आहे गिरिजा व्यास. हे पण पाठ करून ठेवा, गिरिजा व्यास ह्या राज्य महिला आयोगाच्या आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या जयंती पटनायक, लक्षात ठेवू द्या. प्रश्न चौतीसावा, विशाखा विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र सॉरी विशाखा विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान हे प्रकरण कशाशी निगडीत आहे? तर हे प्रकरण कशाशी निगडीत आहे? कामाच्या ठिकाणी लैंगिक पिळवणूक हे विशाखा विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान हे प्रकरण निगडीत आहे. म्हणजे कामाच्या ठिकाणी लैंगिक पिळवणूक झाली होती म्हणून विशाखा विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हे प्रकरण गाजलेलं आहे, निगडीत आहे. प्रश्न पस्तीसावा, अत्याचार पीडित महिलांना संरक्षण देण्याचे सेवा पुरवणाऱ्या संस्थांनी आपली नोंदणी कोणाकडे करावयाची आहे? आता अत्याचार पीडित महिला आहेत त्यांना संरक्षण देण्यासाठी सेवा पुरवणाऱ्या संस्थांनी आपली नोंदणी कोणाकडे करायची आहे? तर उत्तर आहे राज्य राज्य शासनाकडे. कोणाकडे करायची आहे? राज्य शासनाकडे करायची आहे. कोणाकडे? राज्य शासनाकडे.
प्रश्न छत्तीसावा, कौटुंबिक हिंसाचार पीडित स्त्रियांसाठी पोलीस स्टेशनमध्ये सल्ला व मदत केंद्र कोणामार्फत चालविले जाते? आता कौटुंबिक हिंसाचार पीडित स्त्रियांसाठी पोलीस स्टेशनमध्ये सल्ला व मदत केंद्र कोणामार्फत चालविले जाते? तर कल्याणकारी संस्थामार्फत चालवले जाते. कोणामार्फत? कल्याणकारी संस्थामार्फत चालविले जाते. प्रश्न सदतीसावा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलाचे संरक्षण करणारा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? म्हणजे कौटुंबिक, आता बऱ्याच कुटुंबामध्ये हिंसाचार होतो, म्हणजे मारहाण होते, अत्याचार होतात, तर त्याच्यासाठी एक कायदा संमत करण्यात आला. तर तो कोणत्या वर्षी करण्यात आला? तर दोन हजार पाचमध्ये तो कायदा संमत करण्यात आला. प्रश्न अडतीसावा, हुंडा घेतला आणि मागितला जात असेल तर त्याबद्दल तक्रार कोणी करावी? जर हुंडा घेत आता नवरदेवाकडचे किंवा वराच्या पित्याचे जर वराच्या पक्षातले जर हुंडा मागत असतील आणि घेत असतील तर कोणी तक्रार करावी? तर वधूच्या मातापित्याने करावी. कुठ कोणी तक्रार करावी? वधूच्या मातापित्याने तक्रार करावी. प्रश्न एकोणचाळीसावा, हुंडा प्रतिबंधक कायदा सर्वप्रथम कोणत्या वर्षी संमत झाला? तर हुंडा प्रतिबंधक कायदा म्हणजे हुंडा घेऊ नये ह्याचा कायदा सर्वप्रथम एकोणीसशे एकसष्ट साली संमत झाला होता. प्रश्न चाळीसावा, हुंडा प्रतिबंधक कायद्याच्या एकोणीसशे शहाऐंशीच्या दुरुस्तीचे वैशिष्ट्य म्हणजे काय? आता हुंडा प्रतिबंधक कायदा मा तर संमत झाला, पण एकोणीसशे ऐंशीमध्ये त्याची दुरुस्ती झाली, तर त्याचं वैशिष्ट्य काय होतं? तर त्याच्यामध्ये दंड आणि शिक्षा यांची तरतूद करण्यात आली होती. त्या कायद्याच्या दुरुस्तीमध्ये काय करण्यात आलं की दंड आणि शिक्षा याची तरतूद केली. आधी कायदा कधी झाला? एकोणीसशे एकसष्ट साली स झाला संमत, पण त्याच्यामध्ये असं नव्हतं की दंड करा शिक्षा करा म्हणून. एकोणीसशे शहाऐंशी साली त्याची त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि त्याच्यामध्ये एक केलं की जर हुंडा घेतला गेला असेल, हुंडा मागितला आल्यास घेत मागित असतील तर दंड करा आणि शिक्षा करा असं त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आली. तर आज आपण कायदा आणि योजनेचे चाळीस प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला कसं वाटलं हे सेशन? सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.